आज आपण माळीनगर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आहोत. आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहेत माळीनगर ग्रामपंचायतीच्या सरपंच अनुपमा एकतपुरे मॅडम. मॅडम, आज अशी घटना घडली होती माळीनगरमध्ये. काही दिवसापूर्वी तुमच्या कार्यालयाला एक अर्ज प्राप्त झालेला होता आणि त्या अर्जामध्ये अशी नोंद आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची येणारी जी जयंती आहे त्या जयंतीला डॉल्बी वगैरे लावून ती साजरी करू नये असा एक निनावी अर्ज तुम्हाला आलेला होता. माळीनगरमधील आंबेडकरवादी लोक हे तुम्हाला आज भेटायला आले होते. एकंदरीत या विषयावर तुम्ही काय सांगाल, काय घडलं होतं? एक माळीनगरच्या सरपंच आहात तुम्ही, या सर्व विषयावर तुम्ही काय पडदा टाकाल?
23 तारखेला जेव्हा आमची मासिक मीटिंग होती त्या दिवशी तो अर्ज मी पाहिला. पाहिलं की लगेच त्याच्यावर काही नाव दिसलेलंच नाही, तर मी लगेच शेरा मारून टाकला की आपण असा अर्ज स्वीकारू शकत नाही बिगर नावाचा. त्याच्यानंतर मग क्लार्कला सांगितलं, जो कोणी आहे तो व्यक्ती त्याला येऊन इथं समक्ष त्याचं स्वतःचं नाव लिहायला सांगा म्हणून. शिवाय फोन केले आम्ही तर त्यांनी काय फोन आमचे रिसीव्ह केलेले नाहीये, की जेणेकरून आम्हाला त्यांना बोलवायचं होतं, समज द्यायची होती की बाबा हे चुकीचं आहे तुम्ही जे काय करताय ते. आणि आता परत आज परत अजून तोच अर्ज घेऊन सगळे आलेले आहेत, तर त्याला उत्तर म्हणून आम्ही 24 तासाच्या आत त्यांना उत्तर देणार आहोत.
म्हणजे आंबेडकरवादी समाजाला तुम्ही 24 तासाच्या आत उत्तर देणार आहे.
म्हणजे हो, हां, ओके.
मग काय उत्तर देणार तुम्ही?
आता हे जे त्यांनी जे केले कृत्य ते चुकीचं आहे, मला पण मान्य नाही. तर त्यांनी 24 तासाच्या आत येऊन आपला माफीनामा लिखित आणि ध्वनिचित्रित स्वरूपाचा ग्रामपंचायतीकडे सादर करावा, अन्यथा जो कोणी आहे त्याला दंडात्मक आणि कायदेशीर कारवाई केली जाईल.
माळीनगर
हो हो, पंचायतीकडून.
ग्रामपंचायत त्याच्यावर काय कारवाई करेल?
हो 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 हो, पोलीस स्टेशनला आम्ही पत्र देणार आहे. हो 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 हो.
माळीनगर ग्रामपंचायतीतर्फे देणार आहे पत्र. आणि हा अर्ज मॅडम बाय हँड आलेला होता का पोस्टाने आलेला होता, हा प्रश्न तुम्हाला मी विचारतो. हा अर्ज कार्यालयामध्ये आलाच कसा?
आता त्या क्लार्कलाच विचारावं लागेल ना.
मग ज्यांनी कुणी आणून दिलेला असेल, आता क्लार्कला विचारा म्हणल्यावर तो बाय हँडच आलेला आहे किंवा पोस्टाने आलेला असेल तर तो पोस्टमॅनच आणून देणार.
हम्म, हम्म, हम्म. हो हो हो, बरं. हो हो हो. हं.
मग क्लार्ककडे दिलाय म्हटल्यावर मॅडम हा बाय हँड आलेला आहे.
हो
मग त्या व्यक्तीचं नाव माळीनगर ग्रामपंचायत बाहेर काढेल.
हो, नक्कीच. धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण होतो माळीनगर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये. आपल्याबरोबर बोलण्यासाठी होत्या येथील सरपंच अनुपमा एकतपुरे. एकंदरीतपणे आपण 21व्या शतकामध्ये जात असताना किंवा 21व्या शतकामध्ये आपण असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला मनुवाद्याकडून जर असा विरोध होत असेल तर ही संपूर्ण जगाची शोकांतिका आहे.